Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सुर्या ग्रुप महिला आघाडीच्या वतीने जागतिक महिला दिन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मृती दिन साजरा. अकोला येथील सुर्या ग्रुप महिला आघाडीने जागतिक महिला दिन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मृती दिन कामगार कल्याण ललित कला भवन, अकोला येथे 10 मार्च रोजी साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपमहापौर माननीय सु वैशालीताई शेळके या होत्या. प्रमुख अतिथी म्हणून माननीय नगरसेविका सुरंजना विंचणकर, नगरसेविका माननीय सु मंगलाताई म्हैसने, दैनंदिन देशोन्नतीचे उपसंपादक कुमारी वंदना शिगणे, प्रभारी सहाय्यक कल्याण आयुक्त माननीय सु वैशाली नवघरे आदींची उपस्थिती लाभली. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. जागतिक महिला दिनानिमित्त सुर्या ग्रुप महिला आघाडी अध्यक्षा सो मायाताई डांबरे, वकील सल्लागार ॲडव्होकेट सो ममताताई तिवारी, संघटिका सो गीताताई भेंडे, तेल्हारा तालुका अध्यक्ष सो राधिका मेटांगे आदी मान्यवर कर्तबगार महिलांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुर्या ग्रुप महिला आघाडीच्या सदस्या सो वैशालीताई काळे, सो वंदनाताई कांबळे, सो मंदाताई उमाळे, सो सविताताई पवार, सो वर्षाताई नवथळे, सो नंदनीताई बायस्कार, कुमारी दुर्गा तांदुळकार, सुर्या ग्रुप अकोला जिल्हा अध्यक्ष माननीय आकाशदादा लहाडे, शिक्षक सल्लागार माननीय संतोषभाऊ बायस्कार, तेल्हारा तालुका अध्यक्ष अरुण मेटांगे आदींनी परिश्रम घेतला. पुढील अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Vishwa 24 News.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.